जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे वाजलेले आहेत नऊ वाजणार आहेत बरोबर आणि आपण एक ट्रिप कंप्लीट केलेली आहे. आज निघायला उशीर झालेला आहे आणि बघूया आता एक तास आपण लेट आहे. एक ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि हा एक तास जो आपण लेट आहे तो कव्हर करूया आपण संध्याकाळी. तर बघा आता कुठली ट्रिप संपवलेली आहे आपण ती. तर बघा साठ रुपयाची ट्रिप आपण rapidoची संपवलेली आहे आणि रेग्युलर कस्टमर असतो हा, श्रीकांत नावाचा कस्टमर आहे, त्याला एल्प्रोच्या इथं सोडलेलं आहे. आज काय बिझनेसचं काही खरं दिसत नाही माझं. आणि आता हे ओलाची एक ट्रिप आलोय पिक करायला कस्टमरला, पण काय कस्टमर काय यायच्या मूडमध्ये दिसत नाही आहे. पाच मिनटं अजून वेट करा म्हणतोय. तर बघूया अजून दोन मिनिट दोन हां दोन मिनटं वाट बघूया आणि कॅन्सल करून टाकूया. आणि आज काय होतंय की rapidoची पडतीये आणि ओलाची सेम टाईमला पडतीये. ही उचलू का ती उचलू, त्याच्यामध्ये एकही ट्रिप ॲक्सेप्ट होत नाही दोन दोन्हीपैकी.
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का.
तर आज काय चुकी झाली आपली, तर आपण लेट आलो आणि वरवर आपल्याला लेटच होते प्रॉब्लेम, त्याच्यामुळं धंदा होत नाही आपला. तर आता दहा वाजलेत, rapidoला एकशे आठ रुपये काहीतरी झालेले आहेत दहा वाजेपर्यंत. rapidoला एकशे आठ आणि ओलाची तर एकच राईड झालेली आहे, ती पण पंचावन्न रुपयाची, म्हणजे दीडशे.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
तर आपल्याला ही ट्रिप काय कॅन्सल करावी लागली नाही, कस्टमर आलं होतं लगेचच. तर अठ्ठ्याहत्तर रुपये कस्टमरला घेतलेले आहेत कस्टमरकडून आणि त्यांना सोडलं आहे ताथवडे चौकात, चिंतामणी कॉलनीच्या इथून. हे पुढं ताथवडे चौक आहे, इथं ताथवडे गाव आहे हे सगळं. तर असाही धंद्याला उशीर झालेलाच आहे आणि त्यामुळे त्याच्या आपण काय करू आता गाडी वॉश करून घेऊ आपली पूर्ण आणि मग ग्रीस पण भरून घेऊ निगडीला जाऊन. तर लेट झालंच तरी आता ही पेंडिंग कामं आहेत ती आपली ती करून घेऊया. वॉशिंग करून बरेच दिवस झाले, ग्रीस भरून पण बरेच दिवस झालेत, तर करून घेऊ आता हे आणि संध्याकाळी चांगलं चांगलं अर्निंग करायचा प्रयत्न करूया. आता आपण सी एन जी पंपावर आलोय, सी एन जी भरून घेऊया इथून आपण रावेतमध्ये. तर ह्याला एकशे आठ झाले तर rapidoला आपले पैसे बिझनेस आणि ओलाला तीन ट्रिप झालेले आहेत. तीन ट्रिप कशा झालेल्या आहेत बघा, पन्नास, अठ्ठ्याहत्तर, पंचावन्न. आणि वॉशिंग सेंट वॉशिंग झाल्यावर एकतर चिंचवडचं भाडं लागले तर मूळ आपला मोरया बऱ्याच जणांना माहीत असेल गांधीपेठेत आहे मोरयावाला, तर तिथून ग्रीस भरू, नाहीतर मग निगडीचं भाडं लागलं तर मग सी एन जी पंपाच्या बाजूला आहे जो, तिथून आपण भरूया. तर बघूया काय होतं इथे, नक्की कुठलं भाडं लागतं इथे. दोनशे सदोतीस रुपयाचा सी एन जी भरलेला आपल्या गाडीमध्ये आणि आपण आलो वॉशिंग करायला. वॉशिंग कुठे करायचं सांगतो तुम्हाला.
एस बी पाटील रोडवर एस बी पाटील शाळेच्या अलीकडे जस्ट लेफ्ट साईडला आहे, दाखवतो. इथे दिसत असेल तुम्हाला श्री ॲक्वा वॉटर सप्लाय, इथंच वॉशिंग करतात. शंभर रुपयात वॉशिंग होते गाडी मस्त एकदम. बाकीच्या ठिकाणी दीडशे एकशे सत्तर रुपये घेतात. तर चला, आज बऱ्याच दिवसांनी वॉश करायचा मुहूर्त आलेला आहे आपला. वॉशिंग करू, ग्रीसिंग करू आणि ऑइल लेवल करूयात. तर वॉशिंग करून झालेली आहे मित्रांनो. आता गाडी पुसून घेऊया आणि आपला ग्रीस करायला जाऊया. तर मित्रांनो, आपण आता ग्रीस भरायला आलेलो आहे. तिथं वॉशिंग आणि ग्रीसिंग होतं. हे आपल्या गावाकडचे धाराशिवचे. ही आपली गाडी आता ग्रीसिंगला लावलेली आहे. इथं सीएनजी पंप आहे समोर. तर मित्रांनो, हे तुम्हाला डिलक्स हे दिसत असेल, डिलक्स टॉकीज होतं पहिले इथं समोर. आणि आपण आता पिंपरीमध्ये आहोत, डिलक्स टॉकीजच्या जवळ. ट्रिप एंड केली आपण आणि याच ट्रिपला आपण काल घेऊन आलो होतो. ओलाची ट्रिप आहे एकशे सव्वीस रुपयाची. तर rapido पण चालू करू. तर काल आपण इथून एम टी गेलो होतो मित्रांनो, त्यामुळे आता आपण टाइम वेस्ट नाही करणार आहे. गोटू टाकूयात आणि निघूया आपल्या घराकडे, कारण इथून ट्रिप पडता पड नाव घेत नाही लवकर. आता गोटू टाकलेलं आहे आणि निघूया. चला, आजचा दिवस फेल आहे मित्रांनो माझ्यासाठी. फक्त आज एवढंच की आपण बाकीचे जे काम आहे, वॉशिंग, ग्रेसिंग, अजून आपण एक ऑइल चेंज केलं, ऑइल लेवल केली आहे, ग्रेस, एवढंच काहीतरी आपल्यासाठी आजचा प्लस पॉईंट आहे. तर बरंच आज आपण जेवढे पण ट्रिपा मारले सगळ्यांना रिटर्न एम टी आलेलो आहे आपण. वन साईड धंदा आहे ओला rapido ला, बऱ्याच व्हिडिओमधून मी सांगत असतो आणि ते काही अंशी खरंही आहे. कारण तुम्हाला सांगतो, uber ला रिटर्न ट्रिप म्हणजे पडली पडते, गोटूला पडते, समजा तिथून दुसरीकडे पडायची तर पडते. तसं उबरला ओलाला एवढं कॉम्पिटिशन आहे, डायरेक्ट लोक जॅमर लावून उचलतात ट्रिपा. rapido ला पण तसंच, rapido चं तर वाचून वाचतात की नाही ते पण माहीत नाही, लोक तसेच उचलतात. तर धंद्याची पद्धत बदलावी लागणार आहे, कारण असं नाही चालणार की एकशे वीसचं एकशे तीसचं भाडं ओलाचं भाडं घेऊन जायचं आणि एम टी यायचं, मग ते कितीत पडणार? साठ रुपये वन साईड भाडं साठ रुपयात पडणार का? तर तसं नाही पाहिजे. ॲटलिस्ट जाताना एकशे वीसचं घेऊन गेला तर येताना कमीत कमी पन्नास साठचं तरी पडलं तरी बरं आहे, नाहीतर मग काही उपयोग नाही रिक्षा चालवून. एम टी वन साईड धंदा आधीच कमी रेटमध्ये आपण पळतो, तर यासाठी काहीतरी करायला लागन नवीन पद्धत. तर सगळेजण म्हणतात uber बंद आहे, uber बंद करा, uber बंद करा, आणि बऱ्यापैकी सगळेजण ऑलमोस्ट आहे तुम्हाला सांगतो नाईंटी पर्सेंट लोक uber मारतात आहे. मी दोन दिवस झालं बघतोय, नोटीस करतोय ऑलमोस्ट सगळ्यांच्या ह्याच्यावर. मगाशी एक रिक्षावाला पंधराशे रुपये धंदा केला उबेरवर त्यांनी, पंधराशे चौकात सापडलं, म्हणजे सापडलं नाही, मी बघ बघितलं त्याला. तर कालही तसंच होतं, कालही मी वन साईडच धंदा केला एवढा, कारण आता सी एन जी पण तसा स्वस्त राहिलेला नाही, अठ्ठ्याऐंशी रुपये झालेला आहे. आणि एक साईड जायचं आणि एम टी यायचं, आणि त्याच्यात शरीराची झीज, गाडीची झीज, मग ते किती भाडं पडतं मला सांगा. ओला rapido रेट देत आहे, तर मग ते रेट देत आहे खरं, पण रिटर्न ट्रिप पडत नाही, मग आपलं नुकसान होतं त्याच्यातच. आणि असंही नाही uber बंद आहे uber बंद आहे, मग सगळ्यांनीच बंद ठेवा ना एकदाच. असं नाही की बाबा बाकीचे रिक्षावाले cab वाले सगळे चालवता चालवतात ते आणि जे आहे ते बंद ठेवतात ते, त्याने काहीच फरक पडणार नाही उबरला. आणि उबरची नीती कशी आहे तुम्हाला सांगतो, उबरचं पद्धत आहे, धंद्याची पद्धत, ज्या देशात जाईल तिथल्या धंद्याची वाट लावता येते. आणि आपल्या आता पूर्ण भारत देशात त्यांनी पाय पसरलेत. आणि असं नाही की फक्त रिक्षावाल्यांचीच रेट कमी आहेत, कारवाल्यांचेही रेट कमीच आहेत पूर्ण भारतात, वरतून खालपर्यंत सगळ्या भारतात तेच बॉम्ब आहे. आता पॅकअप करतोय आणि बिझनेस किती झालाय ते तुम्हाला दाखवतो, त्याच्यापेक्षा ओव्हरऑल सांगतो तुम्हाला. आज सकाळी आपण लेट सुरुवात केली, इथंच आपला धंदा कमी झाला. तर किती वाजता, नऊ वाजता आलो आपण.
नऊ वाजता पहिली ट्रिप कंप्लीट केली, तर जवळजवळ आपण दीड तास लेट होतो पहिलंच, त्याच्यामध्ये आपला दीडशे एक रुपये धंदा कमी झाला थोडक्यात. आणि नंतर दहा साडे दहा वाजता आपण वॉशिंग करायला गेलो, ग्रीसिंग केलं, ऑइल चेंज केलं, ह्याच्यातच आपला टाइम गेला आणि सकाळी काय धंदा झाला नाही आपला. त्याच्यामुळं मग आलो आपण चार वाजता. चार वाजता आल्यापासनं जिथं जाईल तिथं रिटर्न एम्प्टी येतोय मी. कसं आहे आता काही जण म्हणते ना, अरे उबरची साईड घेतो, पण उबरमध्ये माझी गाडी पळती कंटिन्यू, uber मला कंटिन्यू ट्रिपा देत राहतो, कारण मी मारतो ट्रिप आणि कस्टमरला चांगली सर्व्हिस देतो. आणि ओलाचं कसं आहे, वन वे ट्रिप असते, रिटर्न ट्रिप पडत नाही, क्वचितच पडती. आणि एका ट्रिप मागं जवळजवळ शंभर दोनशे जण असल्यासारखे पटकन उचलतात, auto clicker लावून उचलतात. आणि rapido चं पण तसंच आहे, शंभर जण असतात, मला असं तर वाट मला तर वाटतं शंभर जण आहेत काय काय ते पटकन वाचून पण देत नाही पटकन. आता एक माळसाकान चौकाची ट्रिप पडते, आता काय जायचं ना आपल्या घरी जायचं. तर ओला उबेरला, ओला सॉरी ओला rapido ला एवढे कॉम्पिटिशन आहे ट्रिप उचलायला जबरदस्त, रिटर्न ट्रिप पडायचं नाव घेत नाही, तर त्याच्यामुळे एम टी फिरावं लागतं. आज भरपूर एम टी फिरलो मी, काल पण तसंच. म्हणजे गॅस असं आहे की गॅस पन्नास रुपये किलो सारखं आहे आणि मी असा एम टी फिरतो, कारण कसं आहे आता जायचं तिथं बरं ट्रिप घेऊन गेलो, वा आता वाट बघत बसायचं मला काही आवडत नाही बाबा, की बाबा पंधरा मिनिटं वीस मिनिटं अर्धा तास एक तास वाट बघायची. तर मित्रांनो बघा, ओ आपण ओलाला अकरा ट्रिप मारलेल्या आहेत, पन्नास ऐंशी एकसष्ट एकोणसाठ एकशे दोन एकावन्न पन्नास एकशे सव्वीस पन्नास अठ्ठ्याहत्तर पंचावन्न या अशा ट्रिप्स आपण ओलाला मारलेल्या आहे. ओलाची आपण टोटल केली तर सातशे एकवीस रुपये होतात ते, हे सगळे सातशे एकवीस झालेले आहेत. आणि rapido ला बघा हे दोनशे चार झालेले आहेत फक्त चार ट्रिप मधून, चार ट्रिप मधून दोनशे चार, सातशे एकवीस आणि दोनशे चार नऊशे रुपये प्लस आणि एकशे वीस रुपये प्रायव्हेट बुकिंगचे झालेले आहेत. हजार रुपये कसे बसे क्रॉस केलेले आहेत आपण, हजार रुपये आपण कसे बसे क्रॉस केले. आणि नंतर सी एन जी आपण कितीचा भरला होता, तीनशे तीस रुपयाचा सी एन जी. तर विचार करा तुम्ही ओला rapido ला किती बिझनेस होतो, तर किती रुपये राहिले तेही विचार करा. भले आपली ही चुकी असेल आपण लेट निघालो, पण संध्याकाळी आपण बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे बिझनेस. ठीक आहे, होता है ऊपर नीचे बिझनेस आहे तो हो पत्ता आहे, म्हणजे निराश व्हायची गरज नाही आहे.
एखादा दिवस होतो, भले सुट्टी करण्यापेक्षा तरी काहीतरी आलं ना हातात आपल्या. आणि तसेही आपलं आज वॉशिंग, ग्रेसिंग, ऑइल चेंज, आपलं ऑइल लेवल हे सगळे कामं झाले. नो एक्सक्यूज, उद्यापासून लवकर निघूया, प्रयत्न करूया. लवकर उठणं होत नाही, तो आपला प्रॉब्लेम आहे. बघूया उद्या निघ सकाळी. आणि इथपर्यंत व्हिडिओ आपण तुम्ही बघितला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.